नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा भाग भावनिक, तणावपूर्ण आणि एकाच वेळी खूप मोठे वळण घेणारा ठरला. कालच्या घटनांचा थोडासा संदर्भ घेत आजचा भाग पुढे जातो, पण त्यानंतर जे काही घडतं ते प्रेक्षकांना अक्षरशः हादरून टाकणारं आहे. आजच्या भागात पार्थ आणि काव्याचं नातं पुन्हा एकदा सोशल मीडियाच्या झगमगाटामध्ये झळकताना दिसते. काव्या अभिमानाने पार्थवरील प्रेम व्यक्त करते आणि त्याच्या यशाचा आनंद साजरा करते. बाहेरून सगळं परफेक्ट दिसत असलं तरी काही लोकांच्या मनात मात्र अस्वस्थता, राग आणि जळफळाट स्पष्टपणे जाणवतो. रम्याचा संयम सुटण्याच्या टोकावर असतो, पण परिस्थितीमुळे तिला गप्प बसावं लागतं. दुसऱ्या बाजूला नंदिनी आणि तिच्या घरातलं वातावरण मात्र पूर्णपणे वेगळं आहे. जीवाबद्दलची काळजी, त्याच्या तब्येतीविषयीची भीती आणि घरातले मतभेद यामुळे तणाव वाढलेला आहे. सत्य काय आहे आणि नाटक काय आहे यावरून मोठा संघर्ष सुरू आहे. कोणी विश्वासच ठेवायला तयार नाही, तर कोणी भावनेच्या भरात सगळं सहन करत आहे. जीवाची अवस्था गंभीर होत जाते आणि अखेर सत्य नंदिनीसमोर उघडं होतं. प्रेमापोटी केलेली चूक, आरोग्याशी खेळलेला धोका आणि त्यातून निर्माण झालेली भीती हे सगळं एकाच वेळी समोर येतं. नंदिनीचा धीर, तिचं प्रेम आणि प्रसंगावधान इथे खूप प्रभावी ठरतं. परिस्थिती कितीही कठीण असली तरी ती मागे हटत नाही आणि जीवासाठी सगळं काही करते. इकडे देशमुख कुटुंबात मात्र आनंदाचं वातावरण असतं. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या रील्स, कमेंट्स आणि प्रसिद्धी यामुळे घरात उत्साह आहे. पण याच आनंदात काही कडू शब्द मिसळले जातात. वसू पुन्हा एकदा घटस्फोटाचा मुद्दा उघडपणे समोर आणते आणि सगळ्यांनाच अस्वस्थ करते. 2 महिन्यांची मुदत, नात्याचं खोटं रूप आणि पुढचा प्लॅन या सगळ्या गोष्टींमुळे घरात मोठा स्फोट होतो. सगळ्यात धक्कादायक क्षण तेव्हा येतो जेव्हा रम्या आणि पार्थच्या लग्नाचा प्रस्ताव उघडपणे मांडला जातो. हे ऐकून सगळे स्तब्ध होतात. काव्याला या सगळ्याचा जबरदस्त धक्का बसतो आणि पार्थचं मौन अनेक प्रश्न निर्माण करतं. पुढे भागात नंदिनी आणि जीवाचं नातं अधिक घट्ट होताना दिसलं. प्रेम म्हणजे केवळ शब्द नाही, तर कठीण प्रसंगी एकमेकांसाठी उभं राहणं असतं, हे नंदिनी पुन्हा एकदा सिद्ध करते. दुसरीकडे पार्थ मात्र भूतकाळातल्या जखमांमध्ये अडकलेला असतो. काही आठवणी, काही फोटो आणि एक ठराविक दिवस त्या निर्णयानंतर अजूनही परिणाम दिसत असतात. शेवटी काव्याच्या अंतर्मनातला संघर्ष समोर येतो. घर सोडायचं की लढायचं, हार मानायची की नात्यासाठी उभं राहायचं, या दोन्ही गोष्टींमध्ये ती सापडते. तिचा पुढचा निर्णय पूर्ण कथेची दिशा बदलणार आहे. एकंदरीत सांगायचं झालं तर आजचा भाग भावना, संघर्ष, प्रेम आणि राजकारण यांचा जबरदस्त मिलाफ होता. आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल की पार्थचं बोलणं जे ऐकले काव्याने, ते बोलणं ऐकून ती हे घर खरंच सोडून जाईल का, की मानिनी समजावते तर मानिनीचं म्हणणं ऐकून ती पुन्हा तिथेच राहण्याचा निर्णय घेईल, हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. तर चला तर मग मंडळी, भेटूयात आपण पुढच्या भागामध्ये. तुम्हाला आजच्या रिव्ह्यू चॅनलवरचा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद मित्रांनो.